आपल्यापाशी शेतकरी आलेले वैजापूरवरून गाय खरेदी करण्यासाठी. तर आता हे समोरचे शेतकरी गाय देणारे. तर भाऊ, आपल्याला गायची किंमत किती घ्यायची?
70,000.
मामा, तुम्ही मागा.
50,000.
मामा म्हणते 50,000. तो काय 70,000 होत नाही. फायनल घ्यायचं सांग.
65,000.
65,000. मामा, तुमचे पण 50 होत नाही आणि यांचे पण काय 65 होत नाही. तर मामा, तुम्ही एक सांगा फायनल.
55,000.
55,000 मामाची अपेक्षा आहे गाईची. हा, तर तू हे सांग एक फायनल.
62,000.
62,000 भाऊ म्हणते. तो हे 62 नाही होत आणि तुमचे 55,000 होत नाही. का बाय, 56,000ला गाईला थाप मार.
घे गाय जवळ, घे गाय जवळ.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार 17 ऑगस्ट 2025. तर शेतकरी बांधवांनो, टॉप क्वालिटीच्या गाई आल्या विक्रीसाठी, पाहू शकता आपण गोठ्यामध्ये. तर अशाच गाई जर तुम्हाला खरेदी करायची असेल, अंगाची सडाची बोली करून व्यवस्थित आपल्याला पावती वगैरे बनवून, तर मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या पण शेतकरी बांधव यांच्या गोठ्यामध्ये गाई खरेदीसाठी येतात. गायींची क्वालिटी नंबर 1 असणार आहे मित्रांनो. 15, 20, 25 लिटर दुधाच्या गाई आहेत. आपल्याला चांगल्या गाई जर खरेदी करायच्या असेल तर आपण अनिल भोगदरे यांचा नंबर टाकलेला आहे. कारण मित्रांनो, यांचा व्यवहार एक नंबर आहे. मार्केटमध्ये पण आणि दावणीमध्ये पण आपल्याला व्यवस्थित गाई खरेदी करून देतात. गायींची क्वालिटी, गायींची साईज पाहू शकता आपण. एक नंबर 20+ दुधाच्या गाईत मित्रांनो. रेंज मित्रांनो, जशी गाय घेतली तशी रेंज असते, म्हणून तुम्ही त्यांनाशी संपर्क साधून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तर तुम्हाला व्यवस्थित ते माहिती सांगते चॅनलच्या माध्यमातून. तर पूर्ण गोट्या मित्रांनो, कमीत कमी त्यांच्या दावणीला 20 ते 25 गाई उपलब्ध असतात. तुम्ही कधी पण 24 घंटे तुम्हाला त्या ठिकाणी गाई भेटणार आहेत. तर तुम्हाला संपूर्ण गाई दाखवतात ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण गाई वगैरे.
त्याला गाय 23-24 लिटर पेलेली गाय, एकदम सुपर कारवडी एकदम.
म्हणजे उनकी कितने का मांगता था?
ही दुसऱ्या हाताला.
क्या भाव है?
6,000 कोणी शिल्लक. 22-23 लिटर पेलेली गाय, एकदम भारी गाय एकदम. इकडे अजून काही बाकीच्या जनलेले गाय. ही ताजी खाली झालेली, दोन दात बच्चा. सकाळी 5-6 लिटर चिक काढलेला हिचा. 4 दात कारवडी, 10-15 दिवस बाकी येईल अजून. असं आहे.
ही तिसऱ्या वेताला गाय, 24 लिटर पिळलेली गाय, एकदम टॉपची गाय. साईज पहा गायची, एकदम जबरदस्त. ही पण तिसऱ्या वेताला आहे, 22-23 लिटर पिळलेली गाय, एकदम टॉपची, एकदम टॉपचं ब्रेड आहे. दोन्ही गाय एकदम टॉपच्या आहे. हे दोन दात बच्चे आहे बसल्याला एकदा. उठ, उठ. एकदम टॉपचा बच्चा येबेतचा, दोन दात वासरी, 10-12 दिवस बाकी. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची त्यांनी संपर्क साधा 9370965595. जय श्रीराम.